ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. कापूस व्यापाऱ्याचे अपहरण करून त्याच्याकडनं 30,30,000 रुपये खंडणी घेतल्याप्रकरणी श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या एका संचालकावरती गुन्हा दाखल झाल्यानंतर 15 सप्टेंबर रोजी समितीच्या सर्व संचालक मंडळांची विशेष बैठक घेण्यात आली. बैठकीमध्ये सर्व संचालकांनी उपस्थिती दर्शवताना संस्थेचा नावलौकिक जपण्यासाठी कोणत्याही व्यक्तीच्या चुकीच्या कृत्याला पाठीशी घातलं जाणार नाही असं स्पष्ट करण्यात आलं. गुन्हा दाखल झालेल्या संचालकांचा जर या प्रकरणी थेट सहभाग सिद्ध झाला तर त्यांच्यावरती कारवाई नक्कीच करावी. मात्र जर कोणीतरी त्यांना हेतुपुरस्सर अडकवण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांना देखील कायदेशीर बाजू मांडण्याची संधी दिली पाहिजे असं मत व्यक्त करण्यात आलंय. या प्रकरणी बाजार समितीमधील एका कर्मचाऱ्याच्या मुलाचा सहभाग असल्याचं उघड झालं. त्यामुळे संबंधित कर्मचाऱ्याला तात्काळ निलंबित करण्याचा ठराव सभेमध्ये एकमतानं मंजूर करण्यात आला. जोपर्यंत या प्रकरणाची सखोल चौकशी होऊन सत्य समोर येत नाही तोपर्यंत त्यांच्या हजेरीवरती बंदी राहणार आहे असे सभापती अतुल लोखंडे यांनी स्पष्ट केलंय. आम्ही कोणालाही पाठीशी घालत नाही. कायद्याप्रमाणे जर आम्हाला न्यायालयामध्ये बाजार समितीची बाजू मांडण्याची संधी मिळाली तर आम्ही ती बाजू मांडणार आहोत असं देखील सभापती लोखंडे यांनी म्हटलंय.
गेले एक 2 दिवसापूर्वी एक गुन्हा दाखल झाला बाजार समितीच्या प्रिमाइसेसमध्ये एक गैरकृत्य घडलं होतं त्याबाबतचा एक गुन्हा दाखल झाला होता. त्यामध्ये ज्या वृत्तपत्रात ज्या काही बातम्या येत होत्या त्यामधून बाजार समितीच्या <clears throat> या वेगवेगळी चर्चा होती, म्हणून त्याबाबतचा खुलासा करण्याकामी बाजार समितीच्या सर्व संचालकांनी एकत्र येऊन एक तात्काळची मिटिंग बोलवली होती आणि त्या मिटिंगमध्ये आपला खुलासा त्याबाबत देणं आवश्यक आहे, त्यासाठी आजची पत्रकार परिषद बोलवली होती. जी काही बातमी आली होती आणि त्या बातमीच्या अनुषंगाने जो गुन्हा दाखल झाला आहे त्यामध्ये जे कोणी दोषी असतील त्यांच्यावरती कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. मात्र ती होत असताना इतर संचालकांची व बाजार समितीची विशेषतः बदनामी होऊ नये याबाबतची खबरदारी घेतली गेली पाहिजे. जर काही एखादा व्यक्तीवरती आणखी संशय असेल किंवा त्याचा सहभाग असेल तर त्या व्यक्तीपुरतंच त्याला मर्यादित धरून किंवा त्याच्यावरतीच आरोप करून त्याबाबतच माहिती सर्वांनी प्रसारित केली पाहिजे. विनाकारण याच्यात एक संचालक आहे, दोन आहेत, तीन आहेत असं म्हणून सर्व इतर राहिलेल्या 17 संचालकांवर त्याची वक्रदृष्टी होईल किंवा त्यांची बदनामी होईल असा मेसेज बाहेर जाऊ नये म्हणून खऱ्या अर्थानं तो उद्देश होता. त्याचप्रमाणे बाजार समितीचं जर नाव खराब झालं तर आज आपली बाजार समितीचं कामकाज अतिशय चांगलं आहे, प्रामाणिकतेने काम चालू आहे. या ठिकाणी विविध नवनवीन प्रयोग करून शेतकरी असतील, व्यापारी असतील, हमाल असतील यांच्या दृष्टीने एक चांगलं कामकाज करण्याचा प्रयत्न होतोय. मात्र त्यात असं एखादं गालबोट लागतं आणि त्याच्यातून ह्या एक तालुक्याची महत्त्वाची संस्था आहे, जी महत्त्वाची म्हणण्यापेक्षा ही तालुक्यातली सर्वाधिक उत्पन्न आणि नफा असलेली ही एकमेव संस्था आहे की जी नफ्यात आहे अशी ही संस्था आहे. त्या संस्थेचं नाव लौकिक खराब होऊ नये, त्यातला गालबोट लागू नये म्हणून याचा खुलासा देणं आवश्यक होतं. त्यांचा जो काही कायदेशीर सहभाग म्हणजे बेकायदेशीर त्यातला सहभाग असेल तो उघड होऊन त्याच्यात त्यांच्याकडून जर चूक झाली असेल तर त्यांच्यावरती निश्चित स्वरूपात कारवाई झाली पाहिजे असं सर्व संचालकांनी या ठिकाणी मत मांडलं. मात्र जर विनाकारण कुठला तरी उद्देश ठेवून त्यांनाही त्याच्यात गोवण्याचा प्रयत्न असेल तर तीही त्यांची न्यायिक बाजू त्यांनी मांडली पाहिजे असं सर्वांनी त्या ठिकाणी मत व्यक्त केलं. आम्ही बाजार समितीचा अनुषंगाने जर कायदेविषयक मार्गदर्शन घेऊन जर आम्हाला त्यात जर सहभागी होता येत असेल, कोर्टात आमची बाजू मांडता येत असेल तर आम्ही निश्चित स्वरूपात त्यात बाजू मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. कांदा घोटाळा हा या संचालक मंडळाच्या काळाच्या पूर्वीचा होता. त्याची जी चौकशी चालू होती त्याचा अहवाल आमच्या काळात आला होता. आमच्या संचालक मंडळातली सर्व 18 म्हणजे सभापती, उपसभापती व इतर जे 16 संचालक आहेत त्यातल्या कोणीही तो भ्रष्टाचार पाठीशी घालण्याचं काम केलं नाही. उलट तो समाजासमोर आणून त्यामध्ये ज्या आमच्या सचिवांचा सहभाग होता त्यांना आम्ही सर्वांनी एकमताने निलंबित केलं. निलंबित केल्यानंतर त्यांची चौकशीची प्रक्रिया पूर्ण झाली आणि त्यामध्ये त्यांना बडतर्फ केलेलं आहे. त्यांचा आणि बाजार समितीचा किंवा बाजार समितीच्या कुठल्याही संचालकाचा परत कसलाही संबंध त्या ठिकाणी ठेवलेला नाही. जर त्या संपूर्ण भ्रष्टाचारात आम्ही जर काही चुकीचं वर्तन केलं असतं, कुणाला तरी पाठीशी घालण्याचं काम केलं असतं तर निश्चित स्वरूपात ती वेगळी बाब होती. मात्र तसं काही कृत्य कुणाकडूनच, सत्ताधारी असतील किंवा विरोधक असतील, अशा कुणाकडूनही झालं नाही. त्यात सगळं सर्व पारदर्शी कारवाई झालेली आहे. आणि जी बाजार समिती सतत चर्चेत राहते, तर एखादी संस्थेतली ज्यावेळेस माहिती कुणालाच नसती त्यावेळेस ती संस्था कधी चर्चेत येत नाही. मात्र या बाजार समितीचा सगळा कारभार खुला केल्यामुळं ज्याला जी माहिती लागेल ती दिली जाते, त्यामुळे ती नेहमी चर्चेत आहे. तो कर्मचाऱ्याचा जो मुलगा आहे त्याचं या परिसरात बेकायदेशीर शिरकाव होता किंवा या ठिकाणचा वावर त्याचा बिनदिक्कत होता, त्यासाठी त्या कर्मचाऱ्याने त्याला पाठीशी घातलं किंवा प्रोत्साहन दिलं असा ठपका ठेवून त्या कर्मचाऱ्याला आज आम्ही निलंबित केले. आणि निलंबनाचा कालावधी हा या संपूर्ण केसचा निकाल जोपर्यंत लागत नाही, त्याचा निष्कर्ष येत नाही, तोपर्यंतच्या काळासाठी त्यांना निलंबित केले. बाजार समिती यापूर्वी अशा कधी घटना घडलेल्या नाही. ही घटनाच मुळात एक अपघात आहे, अनपेक्षित आहे. या दृष्टीने भविष्यात चुकीची माणसं या प्रिमायसेसमध्ये येणार नाहीत. त्यासाठी संरक्षणाच्या दृष्टीने ज्या ज्या गोष्टीची खबरदारी घेणं आवश्यक आहे त्यासाठी सिक्युरिटीची माणसं वाढवणं असतील, CCTV कॅमेऱ्यांची संख्या वाढवणं असेल, यासाठी ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या करून काही कायदेविषयक जरी काही बाबी करण्याची वेळ आली तर त्याही करण्याचा आजच्या संचालक मंडळाच्या मिटिंगमध्ये त्या संबंधित चर्चा होऊन निर्णय झालेला आहे. मी सर्व संचालक मंडळांनी एकत्रितरित्या आज सर्व व्यापाऱ्यांशी जे या भागात या प्रिमायसेसमध्ये व्यवसाय करतात त्या सगळ्या व्यापाऱ्यांशी चर्चा केलेली आहे. त्याचप्रमाणे आमचे दोन्ही व्यापारी संचालक असतील, अधिकजी वांगणे असतील, लौकिकजी मेहता असतील, यांनी गेले 4 दिवस सर्व व्यापाऱ्यांशी चर्चा करून जो प्रकार घडला आहे तो असमर्थनीय आहे, निंदनीय आहे. मात्र यामध्ये बाजार समितीची किंवा संस्थेची कुठलीही चूक नाही. या काही बाहेरच्या व्यक्तीने बाहेरच्या व्यक्तीशी केलेला तो एक प्रकार आहे. यामध्ये इथल्या कुठल्याही संचालकाकडून या कुठल्याही व्यापाऱ्यांना त्रास होणार नाही, त्यांना निश्चित स्वरूपात प्रोत्साहन मिळेल, त्यांना अधिकची मदत केली जाईल असं त्या दोन्ही संचालकांनी आमच्या सगळ्यांच्या वतीने त्यांना आश्वस्त केलं होतं. आणि आजही सर्व संचालकांनी एकत्रित येऊन त्या सर्व व्यापाऱ्यांना आम्ही तसं आश्वस्त केलेलं आहे. एक अशी चर्चा आहे की ज्या आमच्या संचालकाचं त्यामध्ये नाव आलं आहे किंवा जो एक आमच्या कर्मचाऱ्याचा मुलाचं त्यामध्ये नाव आहे, त्या व्यक्तींची या संपूर्ण कामकाजाबाबतच्या जर माहितीचा अभ्यास घेतला तर ती त्यांना तेवढ्या कट करतील किंवा त्याबाबत एवढी माहिती असेल असं वाटत नाही. यामध्ये कोणीतरी एखादी तज्ज्ञ व्यक्ती यामध्ये असावी की ज्याने त्यांना ती सगळी माहिती पुरवली. या अनुषंगाने सामाजिक किंवा लोकांमध्ये जी चर्चा आहे त्यानुसार आजी माजी एखादा अधिकारी आमच्या बाजार समितीचा त्यात सहभागी असू शकतो अशी काही आमच्या संचालकांनी शंका व्यक्त केलेली.
सुहास कुलकर्णी, C 24 तास, श्रीगोंदा.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.